होय ग मी काय म्हणतोय दिवाळी तोंडावर आली पोराशी जाऊन कापड तर घेऊन येऊ होय खर मी कशाला तुमचं तुम्ही पोराशने घेऊन जावा आणि घेऊन या जावा कापड जावा न तू बी चल की सांग घरात बसून काय खड्डे खाण्याचे चांगलं दिसते की नाही बघ दादा बाहेर लावलेला फरक द्याके नाही माग आहे नको सस्तातला दाखवा एखादा हाय का तुमच्याकडे दाखवा हा संगीला चांगला फरक भेटला आता इजाला तेवढं कापड शिवायला टाकू पिशव्या इकडे मी घेतो गरम गरम भाकऱ्या करते खान झोप वैता घाला वाईट अगं आता कवा घरला जाऊन करत बसतेस हाटेलातच खाऊ पूर्वी खातेली कट रोज रोज येत आय अग खाऊया की तुला काय सांगायचं ती सांग हा गो बाई मला कुठं काय ती मागवायच खळते मला लिहिलाच वाटते हा अप्पा एक उत्ता पाणी एक डोसा मागवा हा हीच मागवा आव तू मशने बी काहीतरी मागवा की अग ही काय खाते एवढं खातू ह्यातच अग तू ग नको माल मला फक्त चा वाटत झाले माझा लय वेग बाबा फिरून फिरून झाले बाबा एकदा शिक तू नाही काय अजून आणायचं आहे का झालं पेटवलं त्याला लय गर्दी दे बाई तिथं झालं आता पोरांचं तर सगळं आणले किराणा माल तेवढा भरू आता फराळाचं अगं या महिन्यात पगार आला होता त्यातनं आधी देण्याकरांचं देऊन टाकलो फुरलेल्या पैशात पोरसनी कापडं घेतली घरासाठी बी दिवाळीसाठी काय आणलं की रंगबिंग पण आणलं पैसे संपलं ग गे सगळं तुला सणाला साडी सुद्धा घेतली नाही आव राहू दे मला साडी एवढं मनाला लावून घेऊ नका असा ते देणेकरांचं देऊन टाकलं असं ना मग सणासू येऊन आणि दारात मागत बसली असती ती असू दे दोन मागितल्यासारखी सोन्यासारखी लेकर ती आपल्याला एवढं मस्त तुम्ही चांगला आहे सा अजून काय पाहिजे करू आपण दिवाळी तुम्ही लई टेन्शन घेऊ नका असं हां ए, ए संगे झोप झा ते तिकडे जा उठ उठ झोप जा ए जा झोप तो बी तुम्ही बी घ्यावं हांतरण टाका